पुस्तक बदलताना अण्णा विचारायचे की आजचं कोणतं पुस्तक वाचन चालू आहे. अण्णांचा सर्वात पहिले आवाज जर ऐकला इयत्ता आठवीत असताना आत्ताचं छत्रपती शिवाजी ग्राउंड, पूर्वीचं हायस्कूल ग्राउंड, त्या ग्राउंडवरती महापौर कुस्तींच्या स्पर्धा चालू होत्या आणि आमचे सर बा देशपांडे सरांच्या नेतृत्वाखाली गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार या सामुदायिक गीतामध्ये आम्ही सहभागी होतो. आणि त्यावेळेला अण्णा माईकवरती बोलत होते. अण्णांचे ते शब्द, अण्णांच्या हातून आम्हाला मिळालेले बक्षीस, ही माझी पहिली सुरुवात. आणि त्यानंतर सार्वजनिक वाचनालय, आणि त्यानंतरचं सगळ्यात मोठं जर पाहायचं तर एक पंच्याण्णवला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती मी राजा सह्याद्रीचं दहा हजार छायाचित्रांचं पुस्तक लिहिलं. आठ दिवस मातोश्रीवर मी राहून आलो. राहून आल्यानंतर ती बातमी लोकमतला छापून आली आणि अण्णा माझी वाट पाहत राहिले. राजा सह्याद्रीचा मी लिहिलेला संग्रह आणि तो बा बाळासाहेबांपर्यंत तुझा प्रवास हा जर कोणी ऐकला असेल या नाशिक नगरीत तर एकमेव मधुकर अण्णा झेंडे यांनी तीन तास मला वाचनालयात बसून ठेवून संपूर्ण ऐकलं की तू शाळेत असल्यापासून बाळासाहेबांची पत्रव्यवहार कशी केली, पत्रव्यवहार केल्यानंतर किती वर्षानंतर बाळासाहेबांनी तुला पत्र लिहिलं आणि संपूर्ण संग्रह बघायला अण्णा माझ्याकडे सहा तास बसले. अण्णा अण्णांनी संपूर्ण ते एक एक कात्रण म्हणजे बाळासाहेबांच्या परिवारानंतर माझा जो संग्रह अभ्यास कोणी पाहिला असेल तर अण्णांनी पाहिला. आणि त्यानंतर आनंद दिघे, त्यानंतर कोणाचीही पात्रता झाली नाही, कारण तो पेलोनाल्याची ताकद आणि मिशीतले बाळासाहेब, कॅरम खेळताना बाळासाहेब, अनेक नामवंत वक्त्यांबरोबर बाळासाहेब झालेले वाद असतील पण ते कश त्या कशा पद्धतीने हे केले. कुसुमाग्रजांना नतमस्तक झालेले बाळासाहेबांचा फोटो पाहताना अण्णांच्या डोळ्यातून आलेले अश्रू मी पाहिले. म्हणजे असे अण्णा रसग्रहण. अण्णांच्या घरी कधी गेलो त्यावेळेला आता जो शेवटचा कार्यक्रम झाला, अण्णांवरती पुस्तक प्रकाशन झालं, एवढा व्यस्त कार्यक्रम असताना सुद्धा अण्णांनी निरोप पाठवला, मला तुझ्या त्या कार्यक्रमात गोदामाईची पत्रवारी हवी. आणि त्या व्यस्त कार्यक्रमातही मी पाच मिनिटाची गोदामाईची पत्रवारी केली. दुसऱ्या दिवशी अण्णांनी घरी बोलवलं, अण्णांनी इतकं छान त्याचं कौतुक केलं आणि खरोखरच गोदामाईची जिथेही पत्रवारी केली अण्णा सर्वात पहिले पाठीवरती शब्बासकी द्यायला यायचे. म्हणून आज सकाळी जेव्हा ते फोटो पाहिला, जसं तांबे सरांनी सांगितलं की ते अचानक शॉकिंग, मग त्या सगळ्या आठवणी आठवल्या. माणसं खूप भेटतात हो, पण आपल्या मनातलं, आपल्या अंतरंगातलं आणि ह्या हृदयाशी त्या हृदयी बोलणारी माणसं दिवसेंदिवस कमी होत आहेत. म्हणून अन्नदानाची पोकळी यदा कदा ती स्वर्गीय दरबारात देवांना सुद्धा असा शब्दकोश असणारा व्यक्तिमत्व आणि देवांना सुद्धा माहिती असली पाहिजे की आमच्या स्वर्गात चौका चौकात काय आहे, कोणाकडे काय आहे, त्याची कमतरता देवाला पडली असेल आणि देवाने सांगितलं असेल की अशी माणसं आता आम्हाला स्वर्गीय दरबारात पाहिजे. म्हणून अण्णा आम्हाला सोडून गेले आणि स्वर्गीय दरबारात अण्णांचं स्थान सुद्धा असंच असेल. भगवंताला काय असेल ना त्याचे संदर्भकोश अण्णा तिथे नक्कीच होतील.
अण्णांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि नक्कीच अण्णांविषयी असं लिहिलं गेलं पाहिजे की त्या पुढच्या पिढीला की चालता बोलता विश्वकोश आणि तोंडपाठ सनवाळ्यासहित, वारासहित आणि ताकदीसहित असे अण्णा सर्वांचे लोकप्रिय झाले. आणि अण्णा आम्हाला मिळाले हे आमचं भाग्य. आमच्या पिढीला अण्णांचा सहवास मिळाला, अण्णा ऐकायला मिळाले, अण्णांचे आमच्यावरती संस्कार झाले. खरोखरच अण्णांना भावपूर्ण श्रद्धांजली.